तर नीती आयोगाच्या बैठकीनंतर udayanraje भोसले हे एकनाथ शिंदेंच्या भेटीला गेलेले आहेत. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निवासस्थानी udayanraje पोहोचलेले आहेत. तर खासदार udayanraje भोसले हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेलेले आहेत आणि त्या संदर्भातली बातमी आपण पाहतोय दिल्लीमधून. दिल्लीमध्ये आज नीती आयोगाची बैठक होती, त्याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये गेले होते आणि ही बैठक संपल्यानंतर खासदार श्रीकांत शिंदे यांच्या दिल्लीतील निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी साताऱ्याचे खासदार udayanraje भोसले हे पोहोचलेले आहेत. ही बातमी आपण पाहतोय दिल्लीमधून. udayanraje भोसले हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आमचे दिल्लीतून प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. शिवाजी, आपण पाहतोय साताऱ्याचे खासदार udayanraje भोसले हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत, काय नेमकं कारण समोर आलंय का?
मुख्यमंत्री असो किंवा udayanraje भोसले असो, दोघंही साताऱ्यातून येतात आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भेट अशा वेळी होत आहे ज्यावेळेस manoj jarange patil यांच्या मागण्या दिवसेंदिवस वाढत आहेत. मराठा आरक्षणाच्या संदर्भातील ज्या चर्चा सध्या अलीकडे सुरू आहेत की ओपन प्लॅटफॉर्मवरती सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन चर्चा करावी अशा पार्श्वभूमीवरती एक भेट होत आहे. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट घेणार आहेत. त्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्त्वाची आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर आलेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामधील पुराच्या संदर्भात एनडीआरएफ कडनं मोठा निधी केंद्राकडनं मिळावा अशी देखील चर्चा सुरू आहे. त्यामुळे मतदारसंघातील कामं त्याचबरोबर मराठा आरक्षण अशा दोन्ही विषयावरती चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्या पार्श्व-, त्या पार्श्वभूमीवरती ही भेट महत्त्वाची समजली जात आहे.
अगदी खरं आहे शिवाजी, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात की सध्या मराठा आरक्षणाची जी स्थिती राज्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर या भेटीला अतिशय महत्त्व आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिकच्या माहितीसाठी. दिल्लीमध्ये खासदार udayanraje भोसले बोलतायत, थेट जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव प्रत्येकजण घेत असतो, पण प्रत्येकाने थोडं भान ठेवलं पाहिजे की आज जो तेढ निर्माण झाला आहे वेगवेगळ्या जाती जातींमध्ये, असं एक मागंसुद्धा ब-, अनेक वेळा माझं एकच म्हणणं होतं की दहा वर्षानंतर जा <clears throat> खरं तर जातीन्याय ग-, जनगणना व्हायला पाहिजे. ते आता जवळपास वीस एकवीस बावीस वर्ष झालेत. ही जातीन्याय जनगणना ही झालीच पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने त्या पॉप्युलेशन कुठल्या जातीचं किती आहे त्या अनुषंगानेच आपल्याला म्हणजे आरक्षण, आरक्षण द्-, द्यायचं ठरतं. तसं पाहायला गेलं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आज जे, जे हा जो प-, जे काय परिस्थिती पाहायला मिळते आणि खास करून मग पवारसाहेब असतील तर जे सगळ्यात ज्येष्ठ आता महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणा किंवा समाजकारणात सगळ्यात, अ, प्रमुख जर कोण असेल म्हणजे वयाने ज्येष्ठ असतील तर पवारसाहेब आहेत. पवारसाहेब मग जरांगे अस-, पाटील असतील किंवा ते हाके असतील किंवा ह्या लोकांनी एकदम म्हणजे केवळ राजकारण करू नये, राजकारण करू नये, त्यांनी एकत्रपणे येऊन माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेत त्यांनी संपूर्ण हे करावं आणि त्यातनं मार्ग काढावा, म्हणजे लोकांना कळावं जे कोण राजकारण करतं आणि कोण करत नाही.
अलीकडच्या काळात जरांगे ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकेरी भाषेत उल्लेख होतात.
नाही, मला त्याबद्दल सगळ्यांनी ते एक लक्षात घ्या, आता त्याबद्दल काय सांगणार, त्याबद्दल न बोललेलं बरं. कोणी कोणाबद्दल काय बोलायचं, कसं रिस्पेक्ट हा म्युच्युअल झाला पाहिजे. सगळ्यांनी एकत्रपणे येऊन बसावं ना, काय अडचण काय? लोकांना कळायला पाहिजे ना कोण राजकारण करतं आणि कोण कोणाला खऱ्या अर्थाने आरक्षण पाहिजे. आज तुम्ही हे स-, जे काय घटना सोडून तर तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही. आणि जर त्यांच्याकडे पवार साहेबांकडे किंवा हाके किंवा हे बाकी, अ, जरांगेकडे जर असेल तर त्यांनी सांगावं ना, त्या चर्चेतनं मार्ग निघणार आहे.
जरांगे, तुम्ही जरांगेला काही सल्ला द्याल? कारण ज्या पद्धतीने त्यांचे वक्तव्य असतात, वडीलकी वडीलकीचा सल्ला म्हणून.
मी सल्ला देईन नाही, वडील कसं, मी, मी काय एवढं वयस्कर नाही आहे, एवढंच. धन्यवाद.
खासदार छत्रपती udayanraje भोसले दिल्लीतून बोलत होते. मराठा आरक्षणासंदर्भात कुणीही राजकारण करू नये असं त्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी ते गेले होते आणि त्यानंतर बोलत होते. मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाके यांनी एकत्र येऊन मुख्यमंत्र्यांसोबत बैठक करावी, त्यामध्ये चर्चा करावी आणि त्यातून तोडगा निघावा अशी अपेक्षा udayanraje भोसले यांनी.